विधानसभेआधीच पवारांचा करेक्ट कार्यक्रम कोल्हापुरातून, आले आणि मुश्रीफांना टेन्शन देऊन गेले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. राज्यात पुढच्या दोन महिन्यांनी विधानसभेची निवडणूक असणार आहे आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाच्या गोटात जोरदार हालचाली घडत आहेत. आणि विशेष म्हणजे राज्यातील सध्याची परिस्थिती वेगळी आहे, कारण राज्यातील दोन पक्षांमध्ये फूट पडली आहे आणि त्यामुळे आता या दोन पक्षांचे तब्बल चार पक्ष झाले आहेत. पण या फोडाफोडीच्या राजकारणाचा भाजपला राज्यात लोकसभा निवडणुकीत फटका बसला आहे आणि यानंतर राज्यात दोन महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी कोल्हापुरातून विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. शरद पवार यांनी कोल्हापुरात येऊन मंत्री हसन मुश्रीफ यांचं टेन्शन वाढवलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्याला फटका बसू नये यासाठी महायुतीकडून जोरदार तयारी सुरू आहे. आणि विशेष म्हणजे महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनासारख्या महत्त्वाकांक्षी घो- योजनांची घोषणा होत आहे. दुसरीकडे विरोधकही मागे हटताना दिसत नाहीत. विरोधकांकडून सरकारमधील पक्षांना धक्क्यावर धक्का देणं सुरूच आहे. कोल्हापुरातील कागलमध्ये माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी महायुतीला असाच मोठा राजकीय धक्का दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.